जसं रथ चालवण्यासाठी एक रथी असतो आणि एक महारथी, जसं सारथी ज्याला आपण म्हणतो, तसे हे आमचे बंधू आमचे सारथी आहेत, जे आपले पंप चालू बंद करण्याचे काम करतात. आणि आमच्याकडं आहे हे गांडीव, ढाय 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 ढाय. तर हे सिस्टम जुगाड आम्ही कसं केलं तुम्हाला दाखवतो पहा. हे एक दीडशे फुटाची पाईप आहे. खांद्यावरती पंप घेऊन जर औषध मारायचं म्हणलं तर आपला हा खांदा हा अवघडून जातो, अवघड होतं. यासाठी आम्ही ही अशी लांब लचक एक दीडशे फुटाची पाईप आहे. ही डबल बॅटरी, डबल बॅटरी म्हणण्यापेक्षा बारा एम्पियरची बॅटरी आणि डबल मोटरचा हा पंप आहे, साधारण तीन हजाराचा पंप आहे. आणि ही जी पाईप आहे बघा, ठिबकची पाईप एक मी हातरलेली आहे इथून अशी, हे अशीच तिकडं बॅलर एक मांडलेला आम्ही उंचीवर थोडासा एक तीन चार फुटावरती बॅलर मांडलेला आहे. त्यातून ह्या ठिबकच्या पाईपमधून असंच पाणी, औषधाचं पाणी येतं आणि हे इथं इथं तुटी बसवली बघा, हे बघा अशी. तर अशा पद्धतीनं हे पाणी या बॅलरमध्ये पडतं. त्यामुळं जरी आमचे सारथी नसले तरी आम्ही नुसती इथं सेटिंग जर लावली, थोडीशी चावी जर व्यवस्थित लावली तर मी एकटा इकडं औषध मारूस तर व्यवस्थितपणे बॅलर जो आहे इथला जो ड्रम आहे औषधाचा हा गच्च भरत नाही. त्या मापातच आपण ती चावी सोडायची आहे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की जी मी चूक केलेली आहे ती तुम्ही करू नका. औषध मारण्याच्या बाबतीत मी एक चूक केलेली आहे आणि त्या चुकीमुळं मला झाडावरती जरा चुकीचा परिणाम दिसून आलेला आहे. औषधाची जी मात्रा आहे ही मी चुकलेली आहे, ही मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. चलो सारथी, रथ को अगले सारे में ले चलो.
ठीक है,
चलो अगले सारे में
ये देखो चल दिए हम,
हम आ रहे आपके पीछे, आ रहा हूँ.
जल्दी आओ.
यही रोक दो, रोक, यही रो, रोक दो रथ को. आणि जरा वायर वडो मागची, वायर अडक रही है आंबे के झाड में.
ये हम्म.
तर मंडळी, आपण ह्या दोन औषधांचं मिक्सचर सीताफळावरती फवारलं होतं. हे आहे क्लोरो क्लोरोपायरोफास क्लोरोपायरोफास पन्नास ई सी आहे, थोडक्यात क्लोरीन आहे. आणि हे साप पावडर आहे. हे जे आहे हे इन्सेक्टिसाइड आहे, कीटकनाशक, आणि ही साप पावडर बुरशीनाशक आहे. त्याचं कॉम्बिनेशन आम्ही केलं होतं आणि ह्याची जी मात्रा आहे ती लिटरला अडीच एम एल एवढं ठेवलं होतं. त्यामुळे सीताफळावरची जी पानं आहेत ही करपलेली आहेत. आता पण हेच मारलेलं आहे, पण आता हे एका लिटरला एक मिली या प्रमाणामध्ये हे क्लोरो टाकलं होतं. साप पावडर जेवढं काय नाही, पण क्लोरो क्लोरो आपल्याला माहीत असेल, क्लोरोफॉर्म बेशुद्ध करायसाठी काय त्याचा formula, C C C C L four असेल काहीतरी, विसरून गेलं. तर हे याचा फोटो तुम्हाला दाखवतो, याचा दाखवतो. तुम्ही जर ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून सीताफळावरती फवारत असाल तर ह्याचं कॉम्बिनेशन व्यवस्थित घ्या, जास्त मात्रामध्ये वापरू नका, नाहीतर झाडाची जी पाला आहे ती सगळा करपून गेले, शेंड सगळं करपलेलं आहे. आणि कळीसुद्धा लवकरात लवकर, कसं आहे, लवकर सीताफळ आले की लवकर दर गावतो म्हणून आम्ही लवकर धरलं होतं, पण एक एकर सीताफळ आहे, त्यातल्या अर्ध्या एकरावरती फवारलं होतं. तर सकाळी उठून बघतो तर सगळं करपलेलं होतं, बऱ्यापैकी पानं करपलेली होती. कृषी केंद्रामधले जे लोक सांगतात ते काय, मी त्यांना एवढं प्रॅक्टिकल अभ्यास नसतो, त्यांनी अंदाजे सांगत बाबा एवढं फवारा तेवढं फवारा, आपण त्यांचं ऐकून फवारत बसतो आणि काय काय वेळेस त्यांचं पण चुकतं. असू दे, आपली प्रयोगशाळा आहे, करत राहायचं, चुकत राहायचं, चुकतून शिकत राहायचं. काय केलेलं चांगलं, कुठलं औषध काय, हे दोन तीन वर्षामध्ये आपल्याला अनुभवानं कळून जातं. त्यामुळं जरी एखाद्या वेळेस साईड इफेक्ट झाला, काय झाडं खराब झाली, काय झालं, पानगळ होती, त्यावेळेस कळी तुटून पडते, काळी पडते. आता हे जे मारलं होतं हे आपले जे तुडतुडे म्हणतो आपण, थ्रिप्स, हे यासाठी मारलं होतं, थ्रिप्स होऊ नये म्हणून मारलं होतं. तर तुम्ही देखील इथून पुढं औषध फवारणी करताना जरा थोडं काळजीपूर्वक करा. जास्तीत जास्त तुम्ही जी हे टाकता मात्रा की चांगला इफेक्ट व्हावा, त्याचा वाईट इफेक्ट होऊ शकतो, त्यामुळं जास्त टाकू नका, कमी प्रमाणामध्येच फवारा. काय डबल फवाराची वेळ आली तर चालेल अजून एक आठवड्याभरानं, पण जास्त स्ट्रॉंग करू नका. स्ट्रॉंग केले की कार्यक्रम लय बेकार होतोय. तर आता तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे हा बॅलर आहे. हा बॅलर आम्ही साधारणपणे दीड दोन फुटावरती ठेवलेला आहे आणि ह्याची जी पाईप आहे ही जवळजवळ दीडशे दोनशे फुटाची ही पाईप आहे. आणि ही पाईप अशीच तिकडं तुम्हाला तिकडं दिसतंय बघा, औषधाचा पंप मांडलेला आहे मी, त्या पंपापर्यंत ही पाईप गेलेली आहे. आणि हे पाणी जे आहे आपल्या औषध त्या ड्रममध्ये डायरेक्ट चावी लावलेली होती आम्ही, सरळ त्यामध्ये पडतं. तिथून पुढं फवारणीसाठी दीडशे फुटाची पाईप आहे, फवारणीसाठी जी पाईप स्ट्रॉंग पाईप असते ती पाईप आम्ही वापरलेली आहे. त्यामुळे पाटेवरती जी पंप घ्यायची जी ही गरज आहे ही पडत नाही, पाठीवरती पंप घ्यायची गरज नाही. तुम्ही नुसतं हातामध्ये गन घ्यायचं, डाय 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 सुरू करायचं, अजिबात काही त्रास होत नाही, काय नाही. तुम्ही दोनशे लिटरचा बॅलर जो आहे तो तुम्ही आरामशीर संपवू शकता, कुठलाही त्रास न होता. आणि दिवसातून तुम्ही चारशे लिटर म्हणलं तरी असं या पंपावरती मारू शकता, कारण डबल बॅटरी ज्याला आपण बारा एम्पियर चौदा एम्पियरची बॅटरी असते, त्यामुळे ते बॅकअप चांगलं देते. नवीन पंप असला तर जसं जसं जुनं होईल तशी ती बॅटरी तसं त्याचा बॅकअप कमी होत जाते. आणि लिथियम आयन बॅटरी जर असेल तुमच्या पंपामध्ये मग तर वेल अँड गुड. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील जुगाड करा. तुमच्या खांद्यावर पंप घेऊन मारण्याची काय आवश्यकता नाही. तुमच्याकडे फक्त डबल मोटरचा पंप, डबल मोटर असलेला पंप पाहिजे, जेणेकरून ती जी दीडशे फुटावरची जी गन आहे ती चांगला फवारा मारू शकते. तेवढं जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही देखील असे एका जागेवर ठेवून अशी पाईप लांब हातरून तुम्ही फवारणी करू शकता. आता ही जी पाईप आहे काही काय लय महाग नाही मला पडली, एक तीन चार वर्षापूर्वी घेतली होती, सोळाशे रुपयाला पाईप घेतली होती. त्यामुळे पाईप पण काय लय महाग आहे असल्यातला काही विषय नाही. पण हे जी त्रास होतो ना, हा त्रास बऱ्यापैकी कमी होतो, त्यामुळे तुम्ही देखील असं करू शकता. आणि सीताफळाबद्दल आणखीन जर माहिती मिळवायची असेल, काय कसं काय, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हे करा. आता आमच्या बागेला जवळजवळ नाही नाही म्हणलं तरी एक पाच सहा वर्षाचा आता आम्ही पाचवा तरी भार असेल. चांगला दांडगा अनुभव आहे, बरेच अनुभव येत गेले. कुठलं औषध कधी मारायचं काय, आपल्या पिठे ढेकून जी म्हणतो आपण त्याला सुद्धा आम्हाला या सुरुवातीला थोडा त्रास झाला.
मिलीबग. पण परत नंतर नंतर समजायला लागले बाबा कसं त्याच्यावरती कंट्रोल करायचं. गावात जरा वाढलेलं आहे पण बऱ्यापैकी आम्ही कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो. मध्ये फंडलंय आम्ही चांगलं बऱ्यापैकी. गावात जर असेल तुमच्या रानामध्ये स्वच्छता जर नसेल तर तुमच्या सीताफळाला आपल्या पेट्या टेकून ज्याला म्हणतो आपण मिलीबग जी म्हणतो ती होऊ शकतो. त्यामुळं बाग स्वच्छ ठेवा. बाग स्वच्छ असेल रोगराई कमी राहील. वेळच्या वेळी फवारणी घ्यायची, आठवड्यातून दहा दिवसातून एक फवारणी करून टाकायची. काय सो टेन्शन घ्यायचं नाही, ढगाळ वातावरण आहे. पाऊस काय आता काय येईल असं वाटत नाही म्हणून तर फवारणी केलेलं आहे. कधी कधी फवारणी करतो आणि पाऊस आला की लय बेकार वाटतं, एवढं कष्ट काबड कष्ट करून त्याच्या यायला सगळं वाया जातं. म्हणून पावसाच्या हिशोबानं फवारणी करत जावा. मोकळ्यात एवढं सगळं पैसे घालवायचं, दीड दोन हजार रुपयाचे औषध आहे, औषधं काय सुखाची नाही ते आता. एवढी औषधं मारून सुद्धा जर परत पावसानं धुवून गेलं तर मग लय बेकार वाटतं. त्यामुळे फवारणी आणि ढगाळ वातावरणातच फवारणी करावं, कारण यावेळेसच किडीचा प्रादुर्भाव जास्त असतो, त्यामुळे फवारावं बी लागतं आणि पाऊस तर नाही आला पाहिजे असंही गत आपली असती. त्यामुळे तुम्ही सुद्धा व्यवस्थित करा. तुमच्याकडे बरी सीताफळ असेल, ज्याचे कोणाचे सीताफळ असेल तर त्यांना त्याच्या गावाचं तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमचं गाव कोणतं आहे. आणि सुपर गोल्डन सीताफळ आहे तुमच्याकडे पण सुपर गोल्डन सीताफळ असेल तर कमेंटमध्ये सांगा कोणत्या गावामध्ये आहे, किती एकर आहे, कसं आहे. आणि आपण देखील असं दराबाबत ही थोडंसं आपण आपल्या चॅनलवरती टाकत राहू की बाबा आज तारीख किती आहे, आज वार शुक्रवार आहे आणि आज इतका दर आहे, असं टाकत जाऊ, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना कळेल की बाबा आपल्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचा सीताफळाला दर चालू आहे, सीताफळाची क्वालिटी काय, दर काय. बऱ्याच वेळा प्रत्येक गावागावात एजंट वेगवेगळे असतात, मग एखाद्याला कमी दर गावतो, एखाद्याला तेच तसलं सीताफळ दुसरा एजंट फसवून कमी दरामध्ये नेतो. याला कारण आहे आपली युनिटी नाही, आपल्या सगळ्यांना माहीत नसतं. सगळ्यांचं जे सीताफळ आपण उत्पादक शेतकरी आहे ना, हे सगळ्यांना जर माहीत झालं की बाबा आता सध्या बाजारात काय दर चालू आहे तर माणूस त्या रकमेच्या खाली ही करू शकत नाही, देणार नाही. आणि जे एजंट असतील किंवा जे व्यापारी असतील त्यांचं नंबर पण आपल्या सगळ्यांना एकमेकांना शेअर करता येतील, बाबा ह्या माणसानं आमचा इतक्या रुपयाला नेला. तर त्या अनुषंगानं देखील मला असं वाटतं की मी एक प्लेलिस्ट तयार करणार आहे ज्यामध्ये सीताफळाबाबतचे व्हिडिओ वगैरे टाकत राहणार आहे मी. आंबा पण लावलेला आपण, केशर आंबा आहे, अठरा झाडं आहेत आपल्याकडे आणि चिकूची झाडं पण खाली आहेत. डोंगरावरती आमचं शेत आहे, एकरच आहे पण ओके पैकी कार्यक्रम केलेला आहे. पाण्याची कमतरता आहे त्यातून पण चालू आहे, करत राहायचं, शेती आहे करत राहायचं. तर हा पण एक आपल्याला एक छुपा टॅलेंट आहे, शेती, मॅन विथ मल्टी टॅलेंट. बघत राहा. बंद.